नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो ही स्वामीचरण प्रार्थना करताना व्हिडिओला सुरुवात करते. ह्या हा व्हिडिओ आहे दोन दिवसाचा मिक्स, म्हणजे बुधवार आणि गुरुवार असं, म्हणजे बुधवार गुरुवार आणि हा व्हिडिओ मिक्स आहे. तर बुधवार आणि गुरुवारी मी दोन ब्ला म्हणजे तीन चार ब्लाउजेस कटिंग केले, पण शक्यतो तुम्हाला आता दोनच ब्लाउजांची कटिंग दाखवत आहे. बघू शकता तुम्ही. मी पे मी पाठीमागचा भाग आणि योगपट्टी आणि कटोरी आणि पाही ह्या मी अस्तरावरतीच कटिंग करून घेते. मी काय करते, सगळ्यात आधी अस्तराला कट प्रेस मारून घेते. प्रेस मारलं की त्याला आपल्याला आकार पण व्यवस्थित देता येतो. बघू शकता तुम्ही. पटापट मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला, नंतर योगपट्टी पण कटिंग करून घेतली. इतके काय काय चालू आहेत माझी की काय सांगू तुम्हाला. मला एका दिवसाला तीन तीन चार चार ब्लाऊज काढावे लागता येते आणि घरातलं पण बघा, बाहेरचं पण बघा, सगळ्या गोष्टी एका जणाला करणं शक्य होत नाही. बघू शकता तुम्ही. मी पाई पण कटिंग करून घेतले पटापट, बघू शकतात. आणि मग त्यानंतर अस्तर कटिंग करून पहिला जॉईंट दिला, कारण पहिला जॉईंट द्यावा लागत होता, कारण पहिला जॉ पाई कमी पडत होते, त्यामुळे मी एका साईडला पहिला जॉ जोड दिला. बघू शकतात तुम्ही. आणि चेक करून घेतली बरोबर आहेत का. नंतर मी अस्तर जॉईंट करू करून घेतलं पहिला, बघू शकता तुम्ही अस्तर कसं जॉईंट केलं. आणि ही लांब बाई आहे, साडेआठ इंचाची बाई आहे आणि छाती आहे चाळीस इंचाची आणि उंची आहे चौदा इंचाची, म्हणजे पूर्ण उंची चौदा इंची आणि छाती दहा इंचाची, म्हणजे चाळीस इंचाची छाती इंची आणि हात आहे साडेआठ इंच. याला थोडा अस्तराला कपडा कमी पडला होता, तर मी मेहंदी कलरचा डार्क कपडा लावून दिलेला होता. अशा कपड्यांमध्ये आपण अस्तर थोडं वेगळं पण लावलं तर काही होत नाही, पण थोडं इफेक्ट लावायचा म्हणजे एकदम मॅच होईल थोडाफार असा, बघू शकता तुम्ही. आणि माझ्याकडे येतो की तेराण्याचे टेनचे ब्लाऊज आलेले होते होते मला हे ब्लाऊज झाल्यावर लगेच दुसरं ब्लाऊज स्टिचिंग करायचं होतं. मी काय केलं, रात्री ना पटापट ते जॉईन करून घेतले, म्हणजे अस्तराला पाच नंबरचे शिलाई मारून सगळं जॉईन करून घेतलं पटापट. फक्त सकाळी उठून मला हे स्टिच पूर्ण स्टिचिंग करायचं होतं. रात्रीच्या बघत आहेत तुम्ही, पावणे दोन वाजलेले आहेत. मला थोडं झोपायचं होतं म्हणून, पण मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा, मी झोपण्याच्या आधी पावणे दोन वाजता झोपण्याच्या आधी सगळं जॉईन करून घेतले मी, बघू शकतात तुम्ही, बघू शकता सगळे. मी पहिले आपल्या पा पुढचा मागचा भाग सगळं जॉईंट करून घेतला मी, बघू शकतात तुम्ही. म्हणजे सकाळी उठल्यावर फक्त मला जॉईंट करावं लागेल बस. पाच नंबरची शिलाई मारून मी सगळं रेडी करून ठेवलं, बघू शकतात तुम्ही. असे म्हणजे सगळी काही काही होणार नाही माझी. त्यानंतर मग मी परत त्यांच्या जावेच्या पण अस्तराला प्रेस मारून ठेवली, बघू शकता. हे पण स्टिचिंग करायचं होतं मला, बघू शकतात. पण मग याला पण प्रेस मारून ठेवले मी, बघू शकतात तुम्ही. प्रेस मारून ठेवले ना की आपल्याला पटापट जमतात कपडे. आणि हा आहे ब्राऊन कडा, खूप मोठा कडा यांचा.
बघू शकता तुम्ही. बघा मी आतमध्ये बघा अस्तर वेगळ्या कलरचं लावलेलं आहे, म्हणजे असं थोडंफार मॅच असलं तर आपण लावू शकतो आतमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि मला मेन म्हणजे याचा कलर खूप आवडला त्याच्यामुळे बघा. तर आणि ही फॉल फिटिंगची मशीन आहे माझी, ही थोडी धोका देते मला, कारण की हिचा पिको व्यवस्थित येत नाही आहे. आणि आमचा जो मशीन मेकॅनिकल आहे त्याची मुलगी मुंबईला सिरियस आहे, दोन महिने झाले. आता बघू पुढे काय होतं काय माहिती. त्यांना मी कॉल केला होता, ते बोलले मी येऊ शकत नाही, तुम्ही दुसऱ्यांना बोलवा. आणि मला आता दुसऱ्यांचा फोन नंबर नाही माझ्याकडे. आता बघू काय करायचं काय नाही. पण मी तर म्हणते ते दैवयोगाने चालू होऊन जायला पाहिजे माझी मशीन. तर बघू शकता तुम्ही. बघा आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. मी सकाळी साडेसातला बसले मशीनवर आणि आठ वाजेशी मी पूर्ण ब्लाऊज रेडी करून टाकला. मी तुम्हाला रात्रीच सांगितलं होतं की पा अर्धे पाक मी रेडी केलेले होते, अर्धे पाक फक्त हे करायचे होते. एकतर जॉईंट केले ना की आपल्याला शिवायला चढ नाही जात, बघू शकतात तुम्ही. आणि इतकं सुंदर शिवला ना ब्लाऊज, म्हणजे इतकं सुंदर वाटतो ना मला शिवल्यावरती, तुम्हाला काय सांगू. मला याची डिझाईन, याचा कलर खूप आवडला. म्हणजे असं ब्लाऊज माझ्याकडे असं डिझाईनचं ब्लाऊज आलेलंच नव्हतं, पहिल्यांदा आला. आणि लेस पण बघा लावल्यावर अजून छान दिसतो तो ब्लाऊज, बघू शकतात तुम्ही, बघू शकता. त्यानंतर मग मी काय केलं, त्यांच्या जावेचं लगेच कटिंग करायला घेतलं ब्लाऊज, कारण मला ना लगेच त्यांच्या जावेचं पण कटिंग करायचं होतं. तर बघू म्हटलं जसं म्हणजे त्यांना बारा एक वाजायशी इथून निघायचं होतं नवरीच्या हालसवर जायला. तर मला हे पूर्ण रेडी केल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही आठ वाजेशी मी रेडी केलं ते ब्लाऊज, बघू शकता. आणि लगेच मग मी त्यांच्या जावेचं घेतलं कटिंग करायला, बघू शकतात लगेच. बघा मी तुम्हाला सांगते ना, म्हणजे मला एकदम टाईमच नाही राहिला गुरुवारच्या दिवशी. मी बुधवारी जो कटिंग स्टिचिंग करायला बसली तर गुरुवारी माझे सकाळपर्यंत चाललं, बघू शकतात. आणि त्याच्यामध्ये माझी तब्येत बरी नाही आहे, तरी पण तब्येत बरी नाही म्हणजे आता तुम्ही म्हणणार नाही मी व्हिडिओमध्ये ताई तब्येत बरी नाही, तब्येत बरी नाही, पण करणार काय, नसली तर नसलीच सांगावं लागतं. तरी या पायच्या जातीला उपाशी राहावं लागतं, काही ना काही करून आपल्या घरातल्या कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊन आपल्याला क उपाशी राहावं लागतं, बघू शकतात. पटापट मी कटिंग करून घेतलं पाठीमागचा भाग, योगपट्टी, नंतर मी हा साईडचा भाग ठेवून त्याची फक्त मार्किंग करून घेतली, बघू शकतात तुम्ही. आणि तो पण मार्किंग करून घेतल्याच्यानंतर याला मी मा पेपर कटिंग ठेवते पण कधी कधी, बघू शकतात. तो पण साईडचा पीस कापून घेतला मी, बघा.
आणि त्यानंतर मग मी कटोरी घेतली लगेच कटिंग करू मग कर कटोरी घेतली लगेच. बघू शकता तुम्ही, कटोरी मी अस्तरावरचीच कटिंग करते. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही अस्तरावरचीच कटिंग करते मी कटोरी कधी पण. आणि एकदम हेवी साईज असली किंवा कमी साईज असेल तर मग मी पेपर कटिंग करते. आणि बघू शकता तुम्ही, मी अस्तर पीस हे साडीमधलं पीस आहे, ते डिझाईन यायला पाहिजे म्हणून मी प्रयत्न करत होते की प फक्त फूल आलं पाहिजे, कारण त्यांचा पण ब्राऊन गळा होता, या वे या कस्टमरचा पण ब्राऊन गळा होता. पण त्या फूलमुळे मला काही गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागल्या, कारण ते फूल कापता पण येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं. तर त्याच्यामुळे थोडा तो गळा ब्राऊन ब्राऊन तर झाला तो गळा, पण वर आला. त्यांना म्हणजे सा खालून तीन उंगली म्हणजे तीन बोटं असतात ते पाहिजे त्यांना फक्त. पण आता त्या खास त्या फुलासाठी मला गळा थोडा वर ठेवावा लागला. बघू शकता तुम्ही, पटापट मी हे ब्लाऊज कटिंग करून घेतलं, बघू शकतात. आणि मला वरती कटिंग करायला जमलं नाही म्हणून मी खाली बसून पटापट करून कटिंग करून घेतलं, साईड पीस कटोरी वगैरे बघू शकतात तुम्ही. आणि पटापट मग जॉईंट करायला घेतले मी आज कपडे, बघू शकतात. बघू शकता हे मी बघत होते सीता कोणती आणि उलटी कोणती बाजू, कारण कपडा सारखाच दिसत होता मला तो, बघू शकतात. आणि मग मी पटापट मशीनवर बसून रेडी रेडी करायला बसले ब्लाऊज, बघू शकतात तुम्ही. हे बघा, मी आता पण पाही जॉईन करून घेतली, बघू शकतात. मला अजून ब्लाऊज शिवायचे आहे, तर पण काय काय करू, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागत आहेत. आणि एवढी थकली ना मी आता, कंबर माझ्या कामातून गेलेलं आहे खूप, तरी पण मला उभं राहावं लागणार आहे. परिस्थिती आपल्याला या गोष्टीपर्यंत आणते, काय करणार आहेत. परिस्थितीमुळे परिस्थितीमुळेच आपल्याला या हा कदम उचलावा लागतो. मग आपण ना आपल्याकडे बघतो ना कोणाकडे बघतो, फक्त याच्यामध्येच मन घालतो. खरंच सांगते, परिस्थिती आपल्याला मजबूर करते. तर बघू शकता तुम्ही, पटापट पाहिला पण सिलाई मारून जॉईंट करून घेतलं पटापट, बघू शकतात, बघू शकतात तुम्ही. आणि मला इतका कंटाळा आला होता ना, आता असं वाटते मला की खरंच सांगते, दोन ते आठ दिवस मला कोणी म्हणे ना झोपून, तर मी खरंच झोपून राहील. आणि तरी पण काल पण माझ्या मिस्टरांनी भाजी चपाती भाजी बनवली होती आणि आज पण माझ्या मिस्टरांनी, आता संध्याकाळी मी म्हणेल माझ्या मिस्टरांना की बुवा तुम्ही थोडी भाजी करून घ्या, मग मी भाकरी करून घेईल. करतात माझे मिस्टर हेल्प, तसं काही नाही आहे. आणि प्रत्येक माणसाने केलं पाहिजे, आपल्या बायकोला हेल्प प्रत्येक माणसाने केली पाहिजे.
कारण त्याच्याशिवाय संसार नाही होत. भले चिडचिड होते माणसाची, प सगळ्या गोष्टी होतात, पण समजून घ्यायला पाहिजे एकमेकांना, तर पुढे चालतो संसार. बघू शकता. आणि मला हा कपडा शिवायला इतका त्रास दिला, इतका त्रास दिला, कारण तो वेगळाच कपडा आहे तो, मला समजत नाही तो कपडा कोणता आहे, पण वेगळाच कपडा आहे तो. पलटी होत होता, पुन्हा पलटी हो पलटी पण होत होता. आणि मेन म्हणजे ना तुम्हाला सांगते, म्हणजे शिवायला खूप त्रास दिला मला या कपड्याने खूपच. मला पिना लावून लावून कटिंग करावं लागलं आहे आणि स्टिचिंग करावं लागलं. बघू शकतात तुम्ही. बघा, दुसरी पण पाई मी पाच नंबरची शिलाई मारून तयार करून घेतली. मी सगळ्यात आधी पहिला शिलाई मारून ठेवते, म्हणजे बाई लहान असो मोठी असो, बाईचं काम झालं की बाकीचं बाई जोडून बाईचं जॉईंट अस्तर करून झालं की म्हणजे बाकीचं काम होतं. बघू शकतात तुम्ही. पटापट मी बाई रेडी करून टाकली बघा. कारण आहे ना मला इतकं हे होत होतं ना, तुम्हाला काय सांगू. बघू शकतात तुम्ही. पटापट मी हे करून घेतलं, सुया लावून घेतल्या त्यांना. सुया लावल्या ना की ते उडत नाही कपडा म्हणून. आणि लगेच कटोरी पण घेतली मी जॉईन करायला. बघू शकतात तुम्ही, कटोरी पण जॉईन करायला घेतली मी पटापट. म्हणजे हा कपडा इतका सिल्क आहे ना की तुम्हाला काय सांगू, खूप सिल्क आहे हा कपडा. मला याने ना एवढं म्हणजे खूप हे केलं, तुम्हाला काय सांगू. बघू शकतात तुम्ही. पाच नंबरची शिलाई मारून मी कटोरीला पण तयार करून घेतले. बघू शकतात. हे बघा, पाच नंबरची शिलाई मारून मी कटोरीला पण तयार करून घेतले. बघू शकतात तुम्ही. तर बघितलं तुम्ही, म्हणजे प्रत्येक आपले पार्ट जे असतात त्याला पाच नंबरची शिलाई मारून त्यांना जॉईंट ठेवून द्यायचं. कोणी कोणी फेविकॉल लावतात, पण फेविकॉलने काय होतं ना, ब्लाऊजचा कपडा खराब होतो, म्हणून मी फेविकॉल लावत नाही. मी काय करते, डायरेक्टली पाच नंबरची जॉईंट शिलाई मारते. बघू शकतात. आणि मला हे झाल्यावर अजून तीन ब्लाऊज रेडी करायचे आहेत, पण मला नाही वाटत आज होतील, कारण माझे दोन तीन दिवस चालू माझं जागरण जागरण चालू आहे आणि टेन्शनमुळे माझी झोप पण नाही होते. बघू शकतात तुम्ही, मी ब्लाऊज रेडी केलेले बघू शकतात. पुढचा भाग रेडी आपला, बघितला, पुढचा भाग रेडी आहे. बघा ते कपडा कसा उठतोय, असा म्हणजे फुगल्यासारखा होतो तो कपडा. बघा, म्हणजे आपण म्हणतो ना शिवल्यावर ते एकदम बसला पाहिजे तो कपडा, अस्तराला चिपकला पाहिजे, तसं नाही आहे, असा उठतोय तो कपडा असं म्हणजे याच्यासारखा फुकायसारखा, फुकायची साडी कशी असते तशी तशी येते. काय माहिती आता त्यांना कसा बसतो तो ब्लाऊज. आणि बघा आता पाठीमागचा भाग मी शिवायला घेतले, बघू शकतात. खास त्या फुलाबाहेरी फुलामुळे मला हा कडा वर घ्यावा लागला आहे.
तर बघू शकतात, तर आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. बघू शकतात तुम्ही, आपलं ब्लाऊज साडी रेडी झालेली आहे आणि साडीला पण फॉल लावून झालेला आहे. साडीला मी हाताने फॉल लावलेला आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी, पण ते सापडत नाही आता कुठे. तर हाताने लावलेला फॉल इथंच असेल कुठेतरी खाली बघा. आणि ही साडी दिसायला खूप छान दिसते, मला खूप आवडली, पण मला ते फुकारा पकडते ती साडी. हे बघा, हाताने फॉल लावलेला आहे मी, बघू शकतात तुम्ही, हे ना हाताने फॉल लावलेला आहे. माझ्या मशीनीने धोका दिला ना, म्हणून मला हाताने फॉल लावावा लागला आहे. तर बघू शकतात तुम्ही. आणि ब्लाऊज पण कसं छान दिसतं ना शिवल्यावरती. शिवल्यावरती हे ब्लाऊज खूप छान दिसतं. आता घातल्यावर कसं दिसेल काय माहिती, पण शिवल्यावरती हे खूप ब्लाऊज खूप छान दिसतं, बघू शकतात. फुलामुळे याला शोभा आली ना, साईडची डिझाईन आहे म्हणून याला शोभा आली, बघू शकता तुम्ही. मला ही डिझाईन खूप आवडली, बघू शकता. पण असं म्हणजे उठूनच बसते ते ब्लाऊज, असं बसतच नाही व्यवस्थित, जर फुकाराच पकडतो त्या ब्लाऊजचा. तर बघू शकतात तुम्ही. काय करणार आता, नाईलाज आहे आपल्याला पण. त्यांनी जसं तिला कपडा तसं मी शिवला. तर चला बाय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.